हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही आपण आपल्यातली शक्ती कशी ओळखावी ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. अहो, आपल्याकडे खूप शक्ती असते, खूप पॉवर असते, पण का नाही आपले मनात तेवढा गोंधळ असतो, आपण ती शक्ती ओळखू शकत नाही, ती पॉवर ओळखू शकत नाही. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. आता काय झालं, रस्त्याच्या कडेला एक भिकारी बसलेला होता. एक माणूस आला की त्यांना त्याचं बाऊल पुढे केला आणि बाऊलमध्ये पैसे टाका की हो साहेब म्हणाला. तो माणूस म्हणाला, माझ्याकडे काही पैसे नाही आहेत. तू एवढे मोठे बॉक्समध्ये आहे, बॉक्सवर बसला आहेस, त्या बॉक्स म्हणजे पेटी, त्यात काय आहे म्हणाला. काय आहे, कोणतर फेकून दिलेली होती, मी किती वर्षापासून त्याच्यावर बसतो. तो म्हणतो, उघडून तरी बघ काय आहे ते. तो म्हणतो, अहो काही मौल्यवान असला की लोकांनी टाकलं असतं का असं? हा म्हणतो, नाही तरी बघ ना म्हणतो. मग खूप कष्टानं, का म्हणजे खूप जुनी पेटी होती ती, तो बॉक्स उघडतात. उघडला की ते बॉक्समध्ये सोनं आणि चांदी भरलेली असतात, दागिने, सोन्याचे दागिने, चांदीची भांडी वगैरे. अहो, आपल्या सर्वांचं पण असंच झालेलं आहे. आपल्या अंगात पॉवर आहे, शक्ती आहे, गुण आहेत, पण आपण ते ओळखतच नाही ना. आपण वेळ घालवतो आपली मोबाईल बघायचं, रील्स बघणं, गप्पा मारणं, नुसतं इकडे तिकडे फिरायचं, हे करून आपण आपली वेळ घालवतो. आपण आपले आत आपली आंतरिक शक्ती, गुण काय आहेत हे कधीतरी विचार केले का? नाही. आज विचार करा, खरंच आज विचार करा, म्हणजे तुम्हाला समजेल देवानं आपल्याला किती सगळी संपत्ती देऊन पाठवलेलं आहे. तुम्ही म्हणाल, मॅडम काय हो, मी तर गरीब आहे, कसली संपत्ती म्हणता. अहो, कितीतरी हात पाय नसलेली लोक, डोळे नसलेली लोक भीक मागतात, बघा ना त्यांच्याकडे.
त्यांना कम्पेअर केलं की आपण श्रीमंत आहोत का नाही? आपल्याला देवानं हात पाय दिलेले आहेत, म्हणजे आपण कुठेही काम करू शकतो, मिळवू शकतो, म्हणजे आपण श्रीमंत आहोत. ह्याच्याशिवाय काय आपल्याला शिक्षण आहे, काय आपले सगळे प्लस पॉइंट्स बघा तुम्ही. आपलं काय होतंय म्हणजे आपण आपलेच काय आहे हे बघतच नाही, आपण स्वतःकडे बघतच नाही, आपण सारखं दुसऱ्याकडे बघतो. त्याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे नाही, त्याच्याकडे अमुक आहे, माझ्याकडे नाही, तो किती सुंदर आहे, मी नाही, तो किती गोरापान आहे, मी किती काळी आहे. अहो, असं बाहेर बघणं बंद करा, स्वतःकडे बघा. म्हणून मेडिटेशनला म्हणा, सेल्फ टॉकला एवढं महत्त्व मिळायला लागलेलं आहे. का म्हणजे आपण सारखं लोकांकडेच बघत बसलोय, आपण आपले गुणांकडे, आपले शक्तीकडे बघत नाही, त्या शक्ती आपण डेव्हलप करत नाही. आपण म्हणतो नाही मला नाही जमणार, मला नाही येणार कुठलीही गोष्ट. आता आपण सिनियर सिटीजन्स असू, आपण कुठलेही आता मोबाईल म्हणा, मोबाईल वापरायला सगळ्यांना येतो, पण त्यातनं काही तिकीटं बुक करायची असतात, काही मागवायचं असते, काही कितीतरी लोक म्हणतात मला नाही बाबा येत. अहो प्रयत्न करून तर बघा, न यायला काय, एवढीशी एवढीशी मुलं करतात. का आपल्याला आपल्यावर विश्वास नाही? तुम्ही एकदा विश्वास दाखवा स्वतःवर, नाही मी शिकू शकतो, अरे मला दाखव ना कसं करायचं. अहो माझे एका मैत्रिणीनं तरी, माझ्यापेक्षा जरा मोठी, तिनं असे बॉक्सेस करून लिहून शिकली आहे कुठली गोष्ट कशी करायची म्हणून. ह्याला काय म्हणायचं? मनाची तयारी आहे, मनावर विश्वास आहे, आपल्यावर स्वतःवर विश्वास आहे. त्यामुळे आपण पण काय करायला पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे, स्वतःचे गुण आधी शोधून काढायला पाहिजे आणि ते गुण वाढवायला पाहिजे. ते गुण वाढवताना पण तुम्ही बघा ना, मला आवड कशाची आहे, मला पॅशन कशाचं आहे. आता पॅशन आपण कसं शोधायचं? अगदी सोपं, जे दिवसभर तुम्ही केलात तरी तुम्ही दमत नाही, तुम्ही ती गोष्ट पैसेसाठी करत नाही, तुम्हाला त्यातनं बरं वाटते, तर तुमचं पॅशन आहे.
त्यामुळे आपण आपले स्ट्रेंथ, आपले स्ट्रॉंग पॉइंट्स, आपलं पॅशन हे आधी शोधून काढायला पाहिजे, मग त्याच्यावर काम करायला पाहिजे. ज्या दिवशी आपण आपल्यावर स्वतःवर काम करायला लागतो तिथून आपला प्रोग्रेस चालू होतो बघा. नाही ते काय होते, तो भिकारी कसा सोने चांदीनं भरलेले बॉक्सवर बसला होता पण माहीतच नव्हतं. तो म्हणाला होता लोकांनी फेकून दिले म्हणजे तेच नसणार, एवढं मौल्यवान गोष्ट कोणी फेकून देईल का, हा त्याचा विचार होता. त्यामुळे आपल्याला पण आपले कितीतरी मौल्यवान गोष्टी आहेत, कितीतरी गुण आहेत, ह्याचा आपण विचारच करत नाहीये. ही खरंच शोकांतिका आहे का नाही? आपण फक्त लिस्ट करतो, माझ्याकडे हे नाही, तर नाही, अमुक नाही. अहो, माझ्याकडे जे काही आहे त्याच्याकडे बघायलाच वेळ नाहीये, मला बघतच नाहीये मी. मग माझं कसं डेव्हलपमेंट होणार, माझी कशी प्रोग्रेस होणार? ॲटलिस्ट मला कळलं माझ्याकडे जे काही स्किल्स आहेत, जी माझं माझे गुण आहेत, प्लस पॉइंट आहे, मला आवड आहे, माझं पॅशन आहे, त्याच्यावर मी जरासं कॉन्सन्ट्रेशन केलं, फोकस केलं की कुठून कुठे पोचू शकतो आपण, हा जरासा विचार करूया. आणि एक गोष्ट सांगू का मी, काहीही मिळवायला, तुम्हाला जे मिळवायचं आहे तर मिळवायला इच्छाशक्ती पाहिजे, पेशन्स पाहिजे आणि चिकाटी पाहिजे. एकदा झाला, दोन वेळा नाही झाला तर काम होईपर्यंत करत राहायची आपल्याला शक्ती पाहिजे. थॉमस अल्वा एडिसनना आपल्याला माहीत आहे दहा हजार प्रयोग केले तेव्हा तो इलेक्ट्रिक बल्ब शोधून काढू शकला. त्यांना नाही बाबा एवढ्या वेळेला मी केलं, मला जमलं नाही म्हणून सोडून टाकायचं, ते झालं असतं का? नाही. आपल्यालाही कित्येक वेळेला असंच होते बघा, आपण करतो, बरेच वेळेला येत नाही, मग आठ दहा वेळेला प्रयत्न केल्यावर जमते, मग आपण एकदम खुश होतो, झालं. आपण कित्येक वेळा असं होते, ज्या पॉइंटला तुम्ही क्विट करता म्हणजे सोडता, त्याचे पुढचे क्षणी तुमचं यश असते. आपल्याला माहीत नसते एवढंच. त्यामुळे आपण एकदा ठरवलं ना, यश मिळेपर्यंत मी प्रयत्न करत राहणार, हे करत राहायचं. का म्हणजे आपल्याला माहीत नाही, आपण सोडतो आणि एकदा ट्राय केला तरी झालं असतं. यश अगदी जवळ आपल्या आलेलं असते, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. असं होऊ नये म्हणून आपण मनात आणलेली गोष्ट साध्य होईपर्यंत सोडायची नाही, करत राहायचं. सात वेळा, आठ वेळेला, दहा वेळेला. बघा, प्रयत्नांती परमेश्वर मिळणारच आपल्याला. बघा तरी प्रयत्न करून. Have a good day.